tata मोटर्सच्या सफारी आणि हॅरियर या दोन मॉडेल्सला Global NCAP Safer Choice Award मिळालेला आहे. हा अवॉर्ड tata मोटर्सने विकत घेतला आहे का? कारण global ncap ही फंडिंगवर चालणारी आणि स्पॉन्सरवर चालणारी कंपनी आहे. काय आहे सत्य? भारतीयांसाठी अभिमानाची की शर्मेची बाब आहे? जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी अजिंक्य आणि तुम्ही बघताय Auto Helper Marathi. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपला मराठी चॅनल मोठा होईल. गेल्या वर्षी tata सफारी आणि हॅरियरला सेफर कार्स फॉर इंडिया या मोहिमेअंतर्गत global NCAP crash चाचणीत प्रौढ आणि लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी 5 स्टार रेटिंग मिळालेले होते. या दोन्ही कार्स देशातील सर्वात सुरक्षित SUVs आहेत. tata सफारी 16.19 लाख रुपयांच्या सुरुवातीच्या किमतीपासून विक्रीसाठी उपलब्ध आहे, तर tata हॅरियर 15.49 लाख रुपयांना विक्रीसाठी उपलब्ध आहे. देशातील आघाडीची वाहन उत्पादक कंपनी tata मोटर्सच्या कार्स प्रवाशांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने नेहमीच मजबूत मानल्या जातात. कंपनीच्या पोर्टफोलिओमध्ये अशी अनेक वाहनं आहेत ज्यांना क्रॅश चाचणीमध्ये 5 स्टार सुरक्षा रेटिंग मिळाले आहे. आता tata मोटर्सच्या यशाच्या यादीत आणखी एक मानाचा झेंडा रोवला गेला आहे. Global New Car Assessment Programme म्हणजेच NCAP ने tata मोटर्सच्या सफारी आणि हॅरियरला सेफर चॉईस अवॉर्ड दिलेला आहे. हा अवॉर्ड हे मान्य करतो की या दोन्ही गाड्या देशातील सर्वाधिक सेफ गाड्या आहेत, यांच्यावरती कोणतीही गाडी सेफ नाही. खरं तर या दोन्ही वाहनांनी गेल्या वर्षी जे 5 स्टार मिळवले होते त्यामध्ये सर्वाधिक जे पॉइंट्स असतात ते याच वाहनांनी कमवले होते. पण अनेकांना असं वाटत होतं की tata मोटर्सने हे अवॉर्ड पैसे देऊन मिळवलं आहे. याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला global ncap कसं काम करतं ते पहिला पाहावं लागेल. Global New Car Assessment Programme ही एक चॅरिटी बेस्ड संस्था आहे. त्यांना जर एखाद्या गाडीची चाचणी करायची असेल तर ते रँडमली शोरूममधनं किंवा लॉन्च झाली नसेल तर फॅक्टरीमधून स्वतः खरेदी करतात, भारतातून शिप करतात आणि टेस्ट करतात. पण जर गाडीला 5 स्टार हवे असतील तर ते संबंधित कार कंपनीला स्पॉन्सर करायला सांगतात. स्पॉन्सर केलेली कार ही टॉप मॉडेल असते, ज्यामुळे साईड पोल टेस्ट आणि इतर काही टेस्ट केल्या जातात, ज्यामुळे संपूर्ण पॉइंट्सवर त्याचा परिणाम होतो. पण जरी गाडी कंपनीने स्पॉन्सर केली असली तरी global ncap निपक्षपाती चाचणी करते. जर संबंधित मॉडेलला स्पॉन्सर करून 2 स्टार मिळाले तरी ते तेवढेच दिले जातात. म्हणजेच हॅरियर आणि सफारी जरी स्पॉन्सर केली असली तरी तिची चाचणी अनबायस्ड झालेली आहे. या कार्स 100% सेफ असून भारतीयांसाठी ही गर्वाची बाब आहे. महत्वाचं म्हणजे भारतातील एक कंपनी आहे जी पहिल्या गाड्या स्पॉन्सर करत होती NCAPसाठी. तिथे त्यांना 0 किंवा 1 स्टार मिळायला लागला, तेव्हापासून त्यांनी NCAPला गाडी पाठवण्याचा निर्णय रद्द केला. कोणती ती कंपनी आहे कमेंट करा आणि तुमचं उत्तर नक्की द्या, बघू तुम्हाला माहिती आहे का. आता हे जे tata मोटर्सच्या दोन वाहनांना अवॉर्ड मिळाले आहे त्यांच्यासाठी कोणत्या अटी होत्या ते बघूया. गाडीने global ncap टेस्टमध्ये अडल्ट आणि चाइल्ड प्रवाशांसाठी 5 स्टार रेटिंग मिळवणे आवश्यक होते. स्पीड असिस्टन्स सिस्टीम असणे आणि ग्लोबल NCAPच्या क्रायटेरियामध्ये फुल स्कोअर मिळवणे आवश्यक होते. गाडीमध्ये UN regulatory performance रिक्वायरमेंटनुसार AEB म्हणजेच ऑटोनॉमस इमर्जन्सी ब्रेकिंग सिस्टीम असणे आवश्यक होते.
चाचणीच्या गाडीत BSD म्हणजेच ब्लाइंड स्पॉट डिटेक्शन सिस्टीम असणे सुद्धा आवश्यक होते. हे सर्व रिक्वायरमेंट असणारी सफारी आणि हॅरियर टेस्ट केली गेली, ज्यामुळे सेफर चॉईस अवॉर्ड 2024 या वाहनांना मिळालेला आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने दोन्ही SUVs मध्ये 7 एअरबॅग्स, स्टँडर्ड म्हणून 6 एअरबॅग्स दिल्या जातात, पण तुम्हाला अपर मॉडेलमध्ये 7 एअरबॅग्स मिळतात. इलेक्ट्रॉनिक स्टेबिलिटी कंट्रोल म्हणजेच ESC, hill assist, 360 degree camera, tyre pressure monitoring system ज्याला आपण TPMS म्हणतो आणि प्रगत ड्रायव्हर सहाय्यक तंत्रज्ञान म्हणजेच ADAS यांचा समावेश आहे. बाजारात त्यांची स्पर्धा महिंद्रा XUV 700 आणि MG Hector यांसारख्या कारशी आहे. आत्तामध्ये आपल्याला एक व्हिडिओ पाहायला मिळाला असेल ज्यामध्ये एक व्यक्ती सफारीने फॉर्च्युनरला टक्कर देते. तिथेच या सफारीची सेफ्टी समोर आली होती. तुम्हाला काय वाटतं tata हॅरियर आणि सफारीच्या सेफ्टी बाबत? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.